नमस्कार, मी लीना. आज मी आले आहे दापोलीमधल्या लाडघर इथल्या दर्या सी व्ह्यू रिसॉर्टला. आता आपण करणार आहोत दर्या सी व्ह्यू रिसॉर्टची एक छोटीशी टूर. चला तर मग माझ्याबरोबर दाखवते तुम्हाला दर्या सी व्ह्यू रिसॉर्ट. कुठल्याही रिसॉर्टमध्ये गेलो की आपला सगळ्यांचा असा जिव्हाळ्याचा विषय असतो की त्याचं रेस्टॉरंट कसं आहे, तिथे काय खायला प्यायला मिळणार आहे. तर बघूया या दर्या रिसॉर्टच्या कल्प या रेस्टॉरंटमध्ये काय काय मिळणार आहे आपल्याला.
Hello Leena.
Hi Sheetal, how are you?
मस्त, फाईन. बस. कसं वाटलं?
अरे झकास आहे झकास.
Thank you, thank you,
ह्याच्यात म्हणतात ना की आपण प्रथम दर्शनी प्रेमात पडणं काय असतं ते या रिसॉर्टकडे बघून मी सांगू शकते की मी लिटरली आले आणि प्रेमात पडले.
thank you so much. Thank you.
खूपच सुरेख, खूपच छान. ओ thank you.
Welcome drink. Thank you.
मस्त कोकम सरबत मिळालेला आहे मला welcome drink म्हणून. जबरदस्त. या उन्हाळ्यातनं, या गरमीतनं जेव्हा तुम्ही येता आणि इतकं मस्त थंडगार कोकमाचं सरबत मिळतं ना, काय म्हणजे हे शब्दातीत आहे, याचं वर्णन नाही करू शकत आपण. तर शीतल, आपण थोडंसं या रिसॉर्टबद्दल बोलूया. कसं काय डोक्यात आलं तुझ्या?
मोठी स्टोरी आहे ती. 10 वर्षापूर्वी आम्ही ही जागा घेतली आणि तेव्हा असं काही डोक्यात नव्हतं की आपण इथे काय करू, नेमकं काय करू असं नाही, पण एक दीपकनी घेऊन ठेवली ती जागा. आणि मग इव्हेंच्युअली आमच्या एक लक्षात आलं काय याला रिसॉर्ट जर आपण केलं तर त्याला खूप पोटेन्शियल आहे. तेव्हा तन्मय माझा मुलगा आर्किटेक्चर करत होता आणि मग त्याच्या डोक्यात एक एक पुढच्या कल्पना यायला लागल्या. आणि नंतर एक गेल्या 3-4 वर्षापूर्वी, त्याच्या आधी आम्ही रस्ता आणि लाईट्स आणि सगळं पाणी ह्याचे सगळं तोपर्यंत तयारी झाली होती.
बर,
आणि मग 3 वर्षापूर्वी आम्ही ठरवलं की आपण नक्की इथे रिसॉर्ट करायचं. आणि मग जोर मारला आणि रिसॉर्ट उभं राहिलं. तन्मय आर्किटेक्ट असल्यामुळे त्याच्या कल्पनेतलं हे सगळं तन्मयची आहे, त्याचं डिझाईन आहे, एक्झिक्युशन त्याचे, तो आणि गार्गी माझी सून, दोघंही आर्किटेक्ट आहेत आणि त्यांनी केलेलं आहे ते.
म्हणजे ही सगळी आयडिया तन्मयची आहे, हे कल्पनेची आहे. अरे वा, हा दोघांनी मिळून केलंय. Superb superb. आणि इतकं हवेशीर आहे ना हे, कुठेही तुम्हाला असं कोंडटल्यासारखं किंवा असं घुसमटल्यासारखं नाही वाटत आहे. खूप एअरी आहे आणि आल्यावर इतकं प्रसन्न वाटलं अगं.
खरंय खरंय.
मी पुण्याला राहते, माहेर मुंबईचं आहे. मुंबई पुण्याकडच्या लोकांना एवढा निसर्ग असा भरभरून मिळणं हे म्हणजे खरंच कमाल आहे, कमाल. बरं, आता मला सांग या रिसॉर्टमध्ये काय काय म्हणजे सर्व्हिसेस तुम्ही देता?
आपल्या रिसॉर्टमध्ये 3 कॅटेगरीज आहेत. इथे आहेत हे सी व्ह्यू कॉटेज विलाज आहेत.
अच्छा.
त्याला फारच सुंदर तिथे व्ह्यू आहे.
हो.
दुसऱ्या इथे वरती आहेत गार्डन व्ह्यू आहेत रूम्स. त्याच्यावरच्या त्याही सी व्ह्यू आहेत. त्याला गार्डन व्ह्यू पण आहे आणि सी व्ह्यू पण आहे.
ओ ग्रेट.
हां, आणि आपलं गार्डन आहे, स्विमिंग पूल आहे, इन हाऊस रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंटमध्ये कोकणी डिशेस आहेत. सायमल्टेनियसली बाकीच्याही आपण चायनीज पण देतो, सगळंच देतो आपण.
ओके, म्हणजे कॉन्टिनेंटल वगैरे सगळंच आहे, दोन्ही आहे.
हां, आणि कॉन्टिनेंटल वगैरे सगळं देतो, व्हेज नॉनव्हेज सगळ्यात. हो, त्यामुळे व्हेज पण खूप छान आहे, ते नॉनव्हेज जेवढं छान आहे तितकंच व्हेजही डिशेस चांगले आहेत.
बरोबर.
आणि गेल्या वर्षभरातला आमचा अनुभव असा आहे की आत्ताच गेल्या वर्षी एप्रिलला सुरू केलं, पण ह्या वर्षभरात खूप छान रिस्पॉन्स मिळाला, म्हणजे रिसॉर्टला पण आणि रेस्टॉरंटला पण.
ओ क्या बात है.
आणि दापोलीतले सुद्धा लोक लोकल जे जेवायला जातात बाहेर, ते आता इतक्या वर्षात एवढं छान नाव झालं आहे की मुद्दाम दर्याला येतात आणि कल्प रेस्टॉरंटमध्ये येऊन जेवून जातात.
अच्छा, जेवणासाठी खास. अरे वा, हे खरं जास्त कौतुकास्पद आहे की लोकल माणूस पण इथे येऊन जेवणासाठी इथे येतो.
नक्की नक्की येऊन येतात लोक.
खरंच कौतुकास्पद आहे. थोड्या वेळातच आपण रूम्स पण बघणार आहोत. माझी उत्सुकता ना खूप ताणली जाते. तर एक आपण पटकन रिसॉर्टची टूर करूया.
नक्की.
तुझ्या इथे म्हणजे रूम्स कशा आहेत, किंवा तू म्हणालीस गार्डन व्ह्यू आहे, सी व्ह्यू आहे, तर हे ना मला आता राहवत नाही आहे, तर आपण एक रिसॉर्टची टूर करूया.
चालेल.
चला मग. तर या मंडळी बघूया दर्या सी व्ह्यू रिसॉर्टच्या रूम्स कशा आहेत ते. फार उत्सुकता आहे मला पण. वाव, या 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 सगळ्यांनी या. बघा, अतिशय प्रशस्त अशी रूम आहे, AC room आहे. पडदा उघडला आणि काय सांगू, समोर बाल्कनी आहे आणि बाल्कनी उघडल्यावर समोर तुम्हाला दर्शन होतं ते समुद्राचं. असं निवांत बघसा समुद्राकडे बघत मस्त वाटतं. प्रत्येक रूममध्ये असा किंग साईज बेड आहे. त्याचबरोबर अगदी वेल इक्विप्ड रूम आहे. तुमच्या सगळ्या सुखसोयींची त्यांनी काळजी घेतलेली आहे. वॉर्डरोब आहे तुमचं सामान ठेवायला. त्याच्यानंतर अतिशय सुसज्ज असं बाथरूम आहे. वेस्टर्न टॉयलेटची सोय आहे. हॉट अँड कोल्ड वॉटर आहे. तुमच्या एंटरटेनमेंटसाठी TV आणि तुमच्या रिफ्रेशमेंट्स ठेवायला छोटा फ्रीजही आहे. आज आता माझ्याबरोबर आहेत कल्प रेस्टॉरंटचे शेफ अमोल.
नमस्कार.
तर नमस्कार अमोल. अमोल, मला सांगा, तुम्ही मी तुमचा मेनू कार्ड तर बघितलं, इतके वेगवेगळे डिशेस तुम्ही बनवता, तर आज आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय दाखवणार आहात नक्की?
आज आपण मॅडम खास कोकणातली फणसाची भाजी दाखवणार आहोत.
बर.
जे छोटे फणस असतात, कोवरी असं बोलतात त्याला, त्याची आपण भाजी बनवणार आहोत, जी कोकणात बनवतात.
हो बरोबर. कोकणातली स्पेशालिटी आहे, तर अजिबात वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया आपण.
करूया सुरुवात.
येस.
पहिल्यांदा आपण गॅस ऑन करूया.
गॅस आपला ऑन झालेला आहे.
हा,
थोडं त्याला तापवून देऊया आपण.
तोपर्यंत मला साहित्य सांगतो.
हो, सांगूया. हे लाल तिखट आहे, हे धना पावडर आहे, हे गोडा मसाला आहे, हा गरम मसाला आहे, हे थोडंसं गूळ आहे, हा संडे गरम मसाला आहे, ही हळद आहे, हे मीठ आहे, हे मोहरी आहे, हे दाण्याचं कूट आहे, हा एक खोबरं आहे किसलेलं, आणि हे टोमॅटो आहे, हा कांदा आहे आणि कोथिंबीर, आणि हे आहे आपलं कट केलेलं बॉईल केलेलं फणस आहे, आणि हा कढीपत्ता.
ओके, हाच तू म्हणालास ना कोयरी जी असते तेच तेच ते फक्त साफ करून तू बॉईल करून ठेवलंस एवढंच.
हां, हेच. हां, बरोबर.
ओके.
आता आपला पॅन तापलेला आहे चांगल्या प्रकारे. प्रथम आपण ऑइल घेऊया त्यात थोडं
हे आपलं रेग्युलर रिफाईंड ऑइल.
रेग्युलर. त्यानंतर थोडी मोहरी टाकूया. मोहरीला चांगले गरम होऊ द्या. त्यानंतर आपण एक कढीपत्ता घेणार आहोत. हे आता चांगलं आपलं गरम झाले आहेत. मोहरीला चांगले मोहरी फुटलेली आहे चांगली. त्यानंतर आता आपण त्यामध्ये कांदा घेणार, बारीक चिरलेला आहे.
हा साधारण किती असेल रे?
हा साधारण 2 कांदे.
2 कांदे. बर.
तो चांगला लाल होईपर्यंत थोडा आपण परतून घेऊया.
ओके. तू किती वर्षापासून या शेफच्या व्यवसायात आहेस?
मी साधारण तरी 5-6 वर्ष आहे.
5-6 वर्ष. आणि स्पेशालिटी काय आहे तुझी?
माझी ॲक्च्युली स्पेशालिटी कोकणातलीच आहे. त्याच्याबद्दल बरोबर मी चायनीज, इंडियन हे सर्व पदार्थ बनवतो.
बर. आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही?
दोन्ही दोन्ही.
ओके.
आपला कांदा थोडाफार लाल कलर आलेला आहे त्याला. त्यानंतर आता आपण त्यामध्ये टॅमॅटो ॲड करणार आहोत.
त्याची काय क्वांटिटी आहे?
ते पण एखादा टॅमॅटो.
अच्छा.
आता हे दोन्ही व्यवस्थित एकत्र करून परतून घेऊया.
बरं,
दोन्ही एकजीव झाले की त्यानंतर आपण मसाले ॲड करणार आहोत.
ठीक आहे. ते छान मऊ शिजले पाहिजे.
हो, शिजले पाहिजे व्यवस्थित.
बरोबर
त्याची चव आणि आपल्या फणसाच्या भाजीची चव एक मिळून येईल.
बरोबर.
आता आपण लाल तिखट टाकणार आहोत. प्रत्येकाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे प्रत्येकाने कमी जास्त.
कमी जास्त करतायत.
लाल तिखट नंतर आपण थोडी धना पावडर टाकणार आहोत.
हे गरम मसाला आहे, संडे गरम मसाला. तर आता गोडा मसाला आहे,
अच्छा, आपण गोडा मसाला आणि गरम मसाला दोन्ही घालतोय.
दोन्ही घालतो. या फणसाच्या भाजीमध्ये गोडा मसाला वापरतो आपण.
हां.
त्यानंतर संडे गरम मसाला, थोडंसं आधी मीठ टाकून घेतो मी, तर मी परत परतून घेतोय. नंतर थोडंसं दाण्याचं कूट टाकतो. हे साधारण छोटी कुरी असेल तर त्या अर्धा पाव भाग असेल.
अच्छा, म्हणजे एक पाव किलो पकडूया आपण.
हो, पाव किलो पकडू. हे आता आपण टाकणार आहोत.
हे सगळं सारखं करून घ्यायचं आता.
हो, मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
हे महत्वाची मला वाटतं ही स्टेप आहे.
हो, हां बरोबर.
फणसाला सगळे मसाले आणि हे लागलं पाहिजे व्यवस्थित.
आता थोडं मीठ घालूया आपण.
तू फणस उकडताना मीठ घातलं होतंस का?
हां, थोडंफार मीठ आणि थोडंफार हळद.
अच्छा,
आता आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपण थोडंसं गूळ घेणार आहोत, चवीनुसार गूळ घेणार आहोत.
पण गूळ कंपल्सरी नाही, म्हणजे ज्याला हवं ते घालतील, ज्याला नको ते नाही घालणार.
हां हां, एखाद्याला तिखट हवं असेल तर त्याने अवॉइड केलं तरी चालेल.
हां, ओके.
तर हे सर्व आपलं एकजीव झालेलं आहे. त्यानंतर लास्टला आपण आपलं ओलं खोबरं नारळ किसले
अच्छा, ते वरून म्हणजे गार्निशिंगसाठी आपण घालतो तसं.
वरून, हां थोडंफार, हां कोकणातली फिलिंग,
हां, कोकण म्हटलं की नारळ पाहिजे.
नारळ हे आलं.
मस्त वास तर खूप छान येतोय अमोल.
हो हो. तर हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
हां.
हे आता आपली फणसाची भाजी तयार झालेली आहे. तर त्याच्यावरती मस्तपैकी खोबरं टाकूया थोडंफार, थोडीशी कोथिंबीर,
मस्त कोकणातली कोवळ्या फणसाची म्हणजे कुयरीची भाजी आपली तयार आहे.
कोयरीची भाजी.
फार टेम्पटिंग आहे. मी टेस्ट करून बघणार आहे. खूप गरम आहे.
लाजवाब, सुरेख झालेली आहे. मी अशी ही पूर्ण भाजी नुसती खाऊ शकते. Amol, hats off to you. Thank you, thank you so much.
Thank you madam.
इतकी सुंदर भाजी माझ्या प्रेक्षकांना दाखवलीस. खूप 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 धन्यवाद तुझे.
Thank you.
आणि मुख्य म्हणजे कल्प रेस्टॉरंटचे. तर मंडळी, ही भाजी नक्की करून बघा, करायला एकदम सोपी आहे आणि त्याचा स्वाद इतका छान आहे ना, म्हणजे तो असा तोंडामध्ये घोळतोय. त्याचा स्वाद, त्याची जी चव आहे ना ती अप्रतिम आहे. नक्की ट्राय करा, करायला अतिशय सोपी आहे. फार अगदी आपण आपल्या घरात जे रेग्युलर मसाले असतात तेच मसाले वापरले, काहीही वेगळे मसाले वापरलेले नाही आहेत आणि त्या मसाल्यातनं इतकी अप्रतिम भाजी झालेली आहे आज ही. तर I hope तुम्हाला ही भाजी आवडली असेल. मला तर प्रचंड आवडलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशाच एका छानशा आणि ह्याच्या पुढच्या आपला अजून एक एपिसोड येणार आहे, त्या एपिसोडला बघायला विसरू नका. आणि अजून आपल्याला शेफ अमोल एक रेसिपी दाखवणार आहे, पण ती पुढच्या एपिसोडमध्ये, तर तीही बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय.